राज्यातील काही भागात आज पावसानं हजेरी लावली आहे, तर अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. हवामान विभागानं आज आणि उद्या अनेक भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. मग नेमकं कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. राज्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रामेश्वर, कणकवली, देवगड, वैभववाडी इथं, तर रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, गुहागर आणि राजापूरमध्ये काही ठिकाणी पाऊस पडला. पुणे, सातारा, नाशिक, जळगाव जिल्ह्यातील काही भागात हलक्या सरी पडल्या. हवामान विभागानं कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाड्यातील काही भागात आज पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागानं आज पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तसंच यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहतील असाही अंदाज व्यक्त केलाय. तसंच कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही भागात विजांसह हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव जिल्ह्यातही काही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तसंच इतर भागातही ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. उद्या म्हणजेच बुधवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या सरीसुद्धा पडतील असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी आणि शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.